भाविकांची लूट थांबवण्यासाठी वस्तूंचे दरफलक लावणे बंधनकारक, दुकानदारांचाही नगरपालिकेच्या आवाहनाला प्रतिसाद देत असल्याचं दिसून आलंय. करोडो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातून हजारो भाविक दररोज शिर्डीत येतात. गेल्या काही दिवसांपासून हार, फुलं, प्रसाद इत्यादी साहित्याच्या माध्यमातून शिर्डीतील काही दुकानदार व्यावसायिकांकडून भाविकांची मोठ्या प्रमाणात लूट होत असल्याच्या घटना समोर येत होत्या. ही लूट थांबवण्यासाठी शिर्डी नगरपालिकेनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. शहरातील हार, फुलं, प्रसाद विक्रीचे दर निश्चित करून ते दरफलक आता दुकानदारांना आपल्या दुकानांवर लावणं बंधनकारक करण्यात आलं असून याची अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. शिर्डी नगरपालिकेच्या या निर्णयामुळे भाविकांना वस्तूंचे योग्य दर माहीत होतील व दुकानदारांकडून होणारी अनावश्यक लूट थांबेल. दरांचं उल्लंघन केल्यास किंवा दुकानातील फलक हटवला तर दुकानदारांवर कडक कारवाई करण्यात येईल, असे शिर्डी नगरपालिकेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी सांगितलंय. भाविकांनीही अशा दरफलक असलेल्या दुकानांमधूनच खरेदी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या निर्णयामुळे एका बाजूला भक्तांची फसवणूक थांबेल तर दुसऱ्या बाजूला प्रामाणिक व्यावसायिकांना दिलासा मिळणार आहे. शिर्डी नगर परिषदेनं ठराव करून आणि या व्यवसायातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊन या दरफलकास कायदेशीर मान्यता दिली आहे. या नव्या नियमांनुसार शहरातील प्रत्येक दुकानदार आणि आस्थापनांना प्रशासनानं ठरवून दिलेले दरपत्रक दर्शनी भागात लावणं सक्तीचं केलं आहे. या दरांच्या आतच उच्च गुणवत्तेच्या आणि योग्य वजनाच्या वस्तूंची विक्री करणे बंधनकारक करण्यात आलं आहे. तसेच प्रत्येक वस्तूवर दुकानाचं नाव, किंमत, एक्सपायरी तारीख आणि संपर्क क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे. गेल्या 25 वर्षांपासून हार, फुलं, प्रसाद व्यवसाय करतो. मात्र कधीही कोणत्याही भाविकाला जास्त दरानं फुलं, हार, प्रसाद विकले नाहीत. त्यामुळे शिर्डी नगरपालिकेनं ठरवून दिलेल्या दरातच भाविकांना वस्तू देणार आहे. नगरपालिका प्रशासनानं घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे. या निर्णयाचं आमच्यासारख्या अनेक प्रामाणिक व्यावसायिकांनी स्वागत केलंय. मात्र आता श्री साईबाबा मंदिरात फक्त हार फुलं भाविकांना घेऊन जाण्यास परवानगी दिली जाते. साई संस्थान प्रशासनाने जर या पूर्वीप्रमाणे हार फुलांसोबत भाविकांना प्रसादही मंदिरात घेऊन जाण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी हार प्रसाद व्यावसायिक भारत शिंदे यांनी केली आहे.
माझं नाव भारत छगनराव शिंदे. दर असे ठरवून दिलेले नगरपालिकेने आम्हाला जे पत्रक दिलं होतं त्याप्रमाणे आम्ही आता बोर्ड वगैरे लावलेले आहे पूर्ण रेटचे. प्रसादावर पण ते प्राईज आम्ही पूर्ण टाकलेली आहे. शिवसाहेबांनी सांगितलं, साईबाबा संस्थांचे काही हे होतं त्याप्रमाणे आम्ही सर्वांनी ते दर टाकलेले. पूर्वी काय व्हायचं, दर नसल्यामुळे आम्हाला 2-5 रुपयाचा फायदा व्हायचा, पण आता ते दर टाकल्यामुळं 2-4 रुपयाचा आमचं ते कमी बिझनेस होऊ राहिला. पण ठीक आहे, पण पूर्वी कसं थोडेफार जास्त पैसे काही लोक घ्यायचे आणि चांगल्या लोकांवर त्याच्यामुळं बदनामी व्हायची काय. पण आता आम्ही शिवसाहेबांनी जे काम केलं ते चांगलं काम केलं आणि साई भक्तांना पण त्याचा आनंद होईल आणि बाबांची सेवा करायला आम्हाला व्यवस्थित वाटेल. इथून पुढे अशा गोष्टी घडणार नाही. आणि शिवसाहेबांचे मी पण खूप खूप आभारी आहे का त्यांनी चांगलं शिर्डीच्या दुकानदारांना एक व्यवसाय लोकांना एक लाईन दाखवली आणि एक रेट ठरवून दिले. त्याप्रमाणे आता व्यावसायिक पण त्याचं स्वागत करतीलच. तर हार चालू झाला आहे, पण प्रसाद वगैरे अजून काय आतमध्ये न्यायला परवानगी दिलेली नाही. पण शिवसाहेबांनी लवकर लवकर ती परवानगी द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो आणि त्याच्यात शिवसाहेब नक्की लक्ष घालतील आणि आमचा परत व्यवसाय पूर्वीसारखा होईल आणि आम्ही चांगली चांगली सेवा साई भक्तांना लवकर लवकर.
खुशखबर खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्खी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.